नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातून एक मोठी बातमी समोर येत आहे. कारण मित्रांनो, एकाच दिवशी आता दोन लोकप्रिय मराठी मालिका बंद होत आहेत आणि त्या मालिकांच्या वेळेवर एक नवा कोरा शो आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, लवकरच Colors Marathi वाहिनीवर बिग बॉस मराठी सीझन 5 हा सुरू होणार आहे. येत्या 28 जुलैपासून बिग बॉस मराठीचा नवा सीझन प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्यामुळे बिग बॉस मराठीच्या येण्याने कलर्स मराठीवरील दोन मालिका एकाच दिवशी बंद होणार आहेत. यातील पहिली मालिका म्हणजे रमा राघव आणि दुसरी मालिका म्हणजे परतीचा वनवा उरी पेटला. मित्रांनो, परतीचा वनवा उरी पेटला आणि Rama Raghav या कलर्स मराठीवरील दोन मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. त्यामुळे या मालिका अचानक बंद होत असल्याने मालिकेतील सर्वच कलाकार हे प्रचंड भावूक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर तुम्ही कलर्स मराठीवरील मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.